राष्ट्रीय अध्यक्ष आमचे खासदार आदरणीय शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आता महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, हा शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं हक्क मागतोय महाराष्ट्र ही व्यापक मोहीम आता महाराष्ट्रात आम्ही राबवतोय. महाराष्ट्राला वाचवण्यासाठी, हिरावलेला हक्क महाराष्ट्राचा परत मिळवण्यासाठी एका नव्या जोशाने एकत्र आम्ही सगळे येतोय. महायुती सरकारविरोधी गलथान कारभाराची एक चार्जशीट तयार करण्यात आलेली आहे. ही चार्जशीट पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्ता घरोघरी जाऊन प्रत्येक जनतेच्या प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन घरोघरी जाऊन ही माहिती देणार आहे. तसेच राज्यातील जनतेचा आक्रोश दर्शवणारे हक्क मागतोय महाराष्ट्र हे गीत प्रसारित करण्यात आलेलं आहे, येणार आहे. महायुती सरकारच्या महाराष्ट्र द्रोहाची मुद्देसूद माहिती देणारी माहितीपर पुस्तिका आम्ही तयार केलेली आहे. त्याचे वाटपही प्रत्येकाला करण्यात येणार आहे. या मोहिमेत सहभागी होण्यासाठी पुढील क्रमांकावर मिस्ड कॉल द्या, 7030120012. त्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल, त्यामध्ये www.hakkmagtoymaharashtra.com या संकेतस्थळावर क्लिक करून आपण या मोहिमेत सहभागी व्हा. चला आपण सगळे दिल्लीची चाकरी करणाऱ्या या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र द्रोह्यांना नाकारून महाराष्ट्राचं घालवलेलं वैभव पुन्हा मिळवण्याचं काम करूया आणि महाराष्ट्राचा हक्क पुन्हा आपण सगळे खेचून घेऊया. ही आमची सगळ्यांची भूमिका आहे आणि त्या प्रकारे आज हक्क मागतोय महाराष्ट्र हे अशा स्वरूपाचं आमचे 10 मुद्दे हे महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सगळे करतोय.